भारतीय हवामान खात्याने मोसमी पावसाचा अंदाज देताना यंदा मोसमी पाऊस वेळेपूर्वी होणार, पाऊस मोठ्या प्रमाणात होणार असे सांगून शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित केल्या. मात्र आता हेच हवामान खाते शेतकऱ्यांना पुरेसा पाऊस पडेपर्यंत पेरणी करू नका असा सल्ला देत आहे. खात्याच्या या अंदाजाने शेतकरी देखील चक्रावला असून नेमके करायचे काय असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा ठाकला आहे. भारतीय हवामान खात्याकडून दरवर्षी राज्यात मोसमी वाऱ्याच्या घोषणेची घाई केली जाते. केरळमध्ये मोसमी पाऊस दाखल झाला, राज्यातही लागलीच घोषणा केली जाते. या अतिघाईमुळे शेतकऱ्यांचे कित्येकदा नुकसान झाले आहे. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादितने मागील 2 वर्षाची विविध पदांची भरती प्रक्रिया रद्द केली आहे. त्यामुळे अर्ज केलेल्या हजारो उमेदवारांमध्ये संताप आहे. महापारेषण अंतर्गत विविध संवर्गातील एकूण 2541 पदांच्या भरतीसाठी भरती 2023 जाहीर झाली होती. त्यानुसार मोठ्या संख्येने इच्छुक पात्र उमेदवारांनी 10 डिसेंबर 2023 पर्यंत ऑनलाईन अर्ज केले. परंतु या परीक्षेसह यानंतर सर्व म्हणजेच वर्ष 2023 आणि 24 मधील महापारेषणच्या सर्व पदभरती प्रक्रिया रद्द करण्यात आल्या आहे. महापारेषण कंपनीकडून त्याबाबत यंदा संकेतस्थळावरही 14 जूनला याबाबत सूचना प्रसारित केली आहे. सोमवारी सर्वत्र बकरीद उत्साहात साजरी होत असताना जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात चुरमोरा येथे अचानक विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस सुरू झाला. यावेळी झाडावर वीज कोसळली. यात झाडाखाली बकऱ्यांचा कळप आडोशाला थांबला होता. या कळपावर वीज कोसळून 21 बकऱ्या जागीच ठार झाल्या. सोमवारी सायंकाळी घडलेल्या या घटनेने गावात खळबळ उडाली आहे. उमरखेड तालुक्यातील चुरमुरा येथे सोमवारी सायंकाळी अचानक सोसाट्याचा वादळी वारा सुरू झाला. यात विजेच्या कडकडाटासह पाऊस सुरू झाल्याने पावसापासून बचावासाठी काही बकऱ्या मोहच्या झाडाखाली आडोशाला गेल्या. नेमकी याच वेळी झाडावर वीज पडून 21 बकऱ्या मृत्युमुखी पडल्या आहे. मिळालेल्या माहितीनुसार घुग्घुस महावितरणच्या कर्मचारी सूरज परचाके यांच्याकडे उसगाव आणि नाकोडा या दोन गावाचा प्रभार आहे. नेहमीप्रमाणे महावितरण कर्मचारी परचाके उसगावला निघाले होते. गावात नकोडा येथील सरपंच किरण बंदुकर यांनी त्यांना एसीसी सिमेंट कंपनीजवळ अडविले. बंदुकर म्हणाले की डीपी जवळ काम आहे, नाकोडाला चला. नाकोडाला गेल्यावर त्यांनी मला माझ्या दुपट्ट्याने विद्युत खांबाला बांधले. गावकऱ्यांना गोळा केलं. साधारणतः 2 तास त्यांनी बांधून ठेवलं. घुग्घुस महावितरणचे सहाय्यक अभियंता नयन भट्टाकर यांना भ्रमणध्वनीने माहिती दिली. भट्टाकर यांनी घटनास्थळी जाऊन परचाके यांना सोडविले. त्यानंतर त्यांनी सरळ पोलीस स्टेशनला धाव घेतली. मागील काही दिवसांपासून नकोडा येथील विद्युत पुरवठा अनियमित सुरू आहे. या रागातून हा प्रकार घडल्याचे बोलले जात आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहे. या प्रकारानंतर सरपंच फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहे.
ही दुर्दैवी घटना सोमवारी दुपारी घडली. शेख उमर लिलहर व अय्यान शहा राजिक दोघेही कुंभारवाडा फ्रेफर्सनगर अशी मृतांची नावे आहेत. शेख उमर व अय्यान शहा हे दोघे बकरी ईद साजरी करून फिरायला छत्री तलाव परिसरात गेले होते. तेथे गेल्यावर ते पोहायला तलावात गेले, मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने ते दोघेही बुडाले. हा प्रकार परिसरात नागरिकांच्या लक्षात आल्यावर त्यांनी याबाबत राजापेठ पोलिसांनी माहिती दिली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळ गाठून जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचा शोध व बचाव पथकास पाचारण केले. पथकाने दोन्ही मृतदेह तलावाबाहेर काढले आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात नवनीत राणा यांचा पराभव झाला. त्यांच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारतो असं म्हणत आमदार रवी राणा यांनी आज पत्रकार परिषद घेत पराभवाचं विश्लेषण करणार असल्याचं सांगितलं. तसेच यावेळी त्यांनी प्रहारचे नेते आमदार बच्चू कडू यांच्यावर गंभीर आरोप केले. बच्चू कडू हे वसुलीबाज असल्याचं म्हणत त्यांना मातोश्रीवरून रसद पुरवण्यात आली असा गंभीर आरोप रवी राणा यांनी केला. त्यांच्या या आरोपाला आता बच्चू कडूंनी प्रत्युत्तर देत रवी राणा यांच्यावर हल्लाबोल केला आहे. नवनीत राणा यांच्या पराभवाचा कट हा युवा स्वाभिमानी पक्षाचा असून नवनीत राणा यांनी रवी राणा यांना सुनावलं असेल, त्यामुळे ते आता माझ्यावर टीका करत आहे असा खोचक शब्दात टीका करत बच्चू कडू यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. मराठवाड्यातील दोन महिला बुलढाण्यात आल्या. त्यानंतर त्यांनी न्यायाधीश निवासस्थानाच्या भिंतीवरून चढून थेट प्रमुख जिल्हा न्यायाधीशाच्या बंगल्यात प्रवेश केला. ही बाब लक्षात येताच एकच खळबळ उडाली. दोन्ही महिलांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी केलेल्या चौकशीत आशा दिलीप लावाडकर व अरुणा रमेश लावाडकर या दोन्ही महिला मराठवाड्यातून बुलढाण्यात आल्या व मूळच्या माहोरा येथील रहिवासी असल्याने त्यांनी सांगितले. या दोन्ही महिलांविरोधात भारतीय दंड संहितेच्या कलम 369, 511, 34 नुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहे. बुलढाणा उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील आणि बुलढाणा शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांनी न्यायाधीश निवासस्थानी भेट देऊन पाहणी केली आहे.
पत्रकार एकता जिंदाबाद. निषेध असो, निषेध असो. पत्रकारांवर हल्ला करणाऱ्यांचा निषेध असो. अरे स्वतःचे पाप ढाकण्यासाठी बायांना पुढे करणाऱ्यांचा निषेध असो.
खामगाव सांज दैनिक लोकोपचार हे संपादक ज्येष्ठ पत्रकार किशोर काका रुपारेल यांना धमक्या देऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोषींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी खामगावातील पत्रकार बांधवांच्या वतीने आज दिनांक 18 जून 2024 रोजी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी निदर्शने करून घटनेचा निषेध देखील नोंदविण्यात आला. दरम्यान तहसीलदार अतुल पाटोळे यांनी निवेदन स्वीकारले.
आज या ठिकाणी आमच्या खामगाव प्रेस क्लबचे ज्येष्ठ पत्रकार, सांज दैनिक लोकप्रचारचे संपादक काका रुपारेल यांच्या कार्यालयावर काही महिलांनी जाऊन त्या ठिकाणी त्यांना धमकवण्याचा प्रयत्न केला. त्या ज्या महिला ज्या संस्थेत काम करत होत्या त्या संस्थेतील शिक्षिका त्या महिला आहेत, त्यांनी जाऊन त्या ठिकाणी सांगितलं की आमच्या संस्थेचे अध्यक्ष यांच्या विरोधात आपण का बातम्या छापता आणि यानंतर आपण आमच्या संस्था अध्यक्षाच्या विरोधात बातम्या छापू नये आणि आपण जर त्यांच्या विरोधात बातम्या छापल्या तर आम्ही तुम्हाला बघून घेऊ आणि तुम्हाला चांगला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशा धमक्या त्या ठिकाणी दिलेल्या. एकंदरीत पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याकरता त्या संस्था अध्यक्षानं महिलांचा वापर या ठिकाणी केलेला आहे आणि पत्रकार कायद्याला कुठंतरी दाबण्याचा प्रयत्न केला, पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्या विरोधात या घटनेचा निषेध करण्यासाठी खामगाव प्रेस क्लबचे व खामगाव शहर व ग्रामीण परिसरातील सर्व प्रेस क्लबच्या संघटना मिळून आम्ही या ठिकाणी पत्रकार बांधवांनी मिळून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
वसईत प्रियकराने प्रेयसीची रस्त्यातच निर्घृण हत्या केली. या हत्येचा लाईव्ह व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. ही घटना आज सकाळी 9:30च्या सुमारास वसई पूर्व चिंचपाडा परिसरात घडली. 20 वर्षीय आरती यादव असे हत्या झालेल्या मुलीचे नाव असून रोहित यादव असे आरोपीचे नाव आहे. डोक्यात लोखंडी रॉडने वार करून तिचा खून करण्यात आला. या हत्येचा साक्षीदार होण्यासाठी तेथे मोठा जमावडा होता, मात्र तिला कोणीही वाचवले नाही असे व्हिडिओमध्ये दिसत आहे. सध्या आरोपीला वालिस पोलिसांनी ताब्यात घेतले असून पोलीस घटनेचा तपास करीत आहे.
आज सुबह 9:45 पे लड़की काम पे जा रही थी, तब उसका एक एक्स प्रियकर है, उसने उसके पास जो हथियार था वो बड़ा एक नट बोल्ट टाइट करने का पाना रहता है, उसका हथियार करके इस्तेमाल करके उसके सर में मल्टीपल इंजुरी करके उसको मार डाला.
सर, इसमें क्या वजह क्या थी, क्यों मारा?
प्रेम प्रकरण का है, लड़की का और उसका दोनों का पहले अफेयर था ऐसा मालूमात हो रहा है. और बाद में लड़की ने उससे रिलेशन छोड़ दिया, प्रेम संबंध तोड़ दिए. इसका गुस्सा हो और दूसरे किसी के साथ उसका संबंध है ऐसा उसको शक था, वो शक के ऊपर उसने मर्डर किया है.
सर, ये जो इसमें एक वीडियो वायरल हुआ है जिसमें कि वो मार रहा है और पूरी तरह से पब्लिक देख रही है, इसके बारे में आप क्या कहोगे?
पब्लिक ने अगर आगे आके उसको बचाती तो शायद वो लड़की की जान बच सकती थी. मैं पब्लिक को आह्वान करूंगा कि ऐसे घटना के टाइम लड़की की मदद करना चाहिए.
सर, अभी आरोपी कहाँ है और आपके यहाँ प्रोसेस क्या है?
आरोपी को हमने इंक्वायरी के लिए ताबे में लिया है. आगे की प्रोसीजर का आगे की कार्रवाई चल रही है.
क्या किस तरह का गुना दाखिल है?
मर्डर का गुना 302 के तहत दाखिल है.
सर, कितनी वार की है?
पोस्टमार्टम लड़की का चालू है, लेकिन मल्टीपल इंजुरीज है उसके सर में.